21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
आपल्या सर्व पत्रकार बांधवांना साहेबांनी
जवळपास 50 वर्ष आम्ही एकत्र काम करतो आहोत. संगमनेर अकोला तालुका एकत्र बंधुभावासारखं वातावरण आहे.
उतरवत असं
त्यांची सगळी संस्कृती हे सर्व एकत्र आम्ही कायम जपतो आणि अशा तालुक्याचं नेतृत्व त्यांनी खूप वर्ष नेतृत्व केलं.
अकोले तालुक्याचा इतिहास ज्यावेळी लिहिला जाईल त्यावेळी आदरणीय
म्हणजे सभापती म्हणून नेतृत्वाला सुरुवात केल्यानंतर हे 85ला मी आमदार झालो आणि वसंतदादा पाटलांनंतर शिवाजीरावांनी शिवाजीराव निलंगेकर हे मुख्यमंत्री होत असताना त्यांना राज्यमंत्रीपदाची संधी ही मिळाली.
साहेबांचा उल्लेख.
त्यानंतर त्यांनी मागं वळून पाहिलं नाही. अनेक विभाग, आदिवासी विभाग तर त्यांनी समर्थपणे सांभाळलाच, पण अनेक विभागाचा सुद्धा जबाबदारी खूप समर्थपणे त्यांनी सांभाळली आणि राज्यामध्ये सुद्धा सर्वांना बरोबर घेऊन जात असताना एक आदिवासीचा नेता म्हणून सुद्धा लौकिक त्यांना मिळाला, मान्यता मिळाली. आदिवासींकरता त्यांनी तर खरंच काम केलं आणि विशेषतः जर आदिवासीकरता कसं काम होऊ शकतं त्याचं उदाहरण पाहायचं ठरलं तर अकोले तालुका एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे. म्हणून ते केवळ आदिवासीचे नाही तर त्यांनी सर्व समाजांना बरोबर घेऊन जाण्याची अशी त्यांची एक कृती होती. त्या पद्धतीने त्यांनी राजकारण केलं. नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं काम तर आहेच, परंतु अकोला तालुक्याची बांधणी जी आहे, विकासाची बांधणी, त्यामध्ये पाण्याकरता केलेल्या चळवळी त्या आम्ही एकत्रच केल्या. संगमनेर तालुक्याने त्या यशस्वी आम्ही केल्या. पाण्याचं फेरवाटप करून घेण्याची चळवळसुद्धा आम्ही एकत्र पद्धतीनंच केली, ती यशस्वी केली. आणि ह्या तालुक्यामध्ये तर सिंचनाचं एवढं चांगल्या पद्धतीनं जाळं त्यांनी विणलं की पावसाळ्यात पाऊस असायचा, परंतु नंतर उन्हाळा मात्र कठीण असायचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असायचा. सगळीकडे एक बदल त्यांनी घडवून आणला. त्यांचा उल्लेख मात्र कायम राहील तो निळवंड्याच्या कामाच्या रूपानं.
सौंदर्य पूर्ववत
निळवंड्याचं काम आम्ही एकत्र पद्धतीनंच, कारण इथे अकोला तालुक्यात धरण होतंय, परंतु ते संगमनेर तालुक्याला मोठ्या प्रमाणावर, याशिवाय राहत्याला मिळतंय, सिन्नरला पाणी मिळतं आहे, तिकडून Rahuri तालुक्याला पाणी मिळतं.
जे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांना पुन्हा एकदा मी विनंती आपण खाली बसून घ्यायचं. कृपया रस्त्यावरील जे स्थानिक आपले कार्यकर्ते
असे 4-5 तालुक्यांना आणि दुष्काळी पट्ट्याला पाणी देणारा हा प्रकल्प त्यांच्या पुढाकारानं, सहभागानं त्यांचं मोठं योगदान त्यामध्ये राहिलं, त्याच्यातून तो यशस्वी झाला.
नागरिक उपस्थित आहेत त्या सर्वांना विनम्र आपण
विशेषतः मी उल्लेख करीन की प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन करून एखादा प्रकल्प पूर्ण करणं ही घटना खऱ्या अर्थानं एक ऐतिहासिक आणि एक मार्गदर्शक अशी घटना आहे.
पाठीमागील मैदान आहे, त्या मैदानावर तरी चांगलं होईल.
आधी पुनर्वसन नंतर धरण आपण म्हणतो, परंतु पुनर्वसन करून धरण केलं असं उदाहरण मिळत नाही.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.